नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया लस्सी. तर लस्सीचे हे चार प्रकार आहेत. हे कोणते कोणते चार प्रकार आहेत ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी सर्वप्रथम दही घ्यायचं आहे. दही तुम्ही घरीही लावू शकतात किंवा बाजारातून विकत पण आणू शकतात. आता आपण पहिला लस्सीचा प्रकार बनवूया. ही साधी लस्सी आहे. त्यासाठी मी दोन चमचे दही घेतलं आहे. त्यामध्ये साखर दोन चमचे, हे पिठी साखर घेतली, तुम्ही साखरही घेऊ शकता, आणि थोडीशी वेलची पूड. ते सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर एका ग्लासमध्ये मी सर्व ब बर्फ टाकला आहे आणि त्याच्यामध्ये पण जी लस्सी केली साधी साधी व सोपी लस्सी ही नक्की घरी ट्राय करून बघा. ही आपली लस्सी झाली तयार. हा आपला सर्व प्रकार पहिला प्रकार झाला आहे. आता मी दुसरा प्रकार सांगते. तसेच मी दोन चमचे दही घेतलं आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये केळं घेतलं आहे मी. ही बनाना आणि काजूची लस्सी आहे. त्याच्यामध्ये काजू, एक केळं आणि थोडे काजू आणि त्याच्यात परत साखर. मी पिठी साखर घेतली, मी साखरही वापरू शकता. तर हे पण आपल्याला मिक्सरला बारीक मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर राहिलं तरी चालतं असं. त्याचं बर्फ. ही आपली दुसरी लस्सी तयार झाली. ही केळं आणि काजूची लस्सी आहे. ही घरी ट्राय करून बघा. तर त्याच्यात थोडेसे काजू बारीक करून मी टाकले. तर आपल्याला तिसरी लस्सीचा प्रकार करायचा आहे. हे सगळ्या सोप्या व साध्या पद्धतीच्याच लस्सी आहेत. तसेच दोन चमचे दही, पिठी साखर, त्याच्यात बदाम आणि काजू. ही काजू आणि बदामची लस्सी आहे. ही मुलांना नक्की आवडेल. असं एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडंसं जाडसर काजू बदाम राहिले तरी काही हरकत नाही. हा आपला झाला तिसरा लस्सीचा प्रकार. आता सगळ्यात शेवटी जो लस्सीचा प्रकार करणार आहे तो सगळ्यांनाच नक्की आवडेल, कारण सीझनच असं आहे. आता आपल्याला त्यावर थोडंसं पण काही काजू आणि बद बदाम टाकले. तर आपल्याला हा चौथा लस्सीचा प्रकार करायचा आहे. लस्सी सगळ्यात फेवरेट लस्सी आहे. दही घेतलं दोन चमचे, पिठी साखर आणि आंब्याचा रस. हे नक्की घरी ट्राय करून बघा. हे सगळं परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं.
ही झाली आपली आंबा लस्सी म्हणजे मँगो लस्सी. या सगळ्या लस्स्या नक्की घरी ट्राय करून बघूया. साध्या सोप्या, घरी आपल्याला सगळे पदार्थ नक्की असतात. अशा ह्या आपल्या चार प्रकारच्या लस्स्या मी तुम्हाला करून दाखवल्या. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करून सांगा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.